इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, घटक प्रतापगडावरील पराक्रम. प्रश्न पहिला, अफजल खानाच्या भेटीसाठी जाताना शिवरायांनी डोक्यावर काय घातले होते? पर्याय 1 फेटा, 2 पगडी, 3 जिरेटोप, 4 कंदील. तर बरोबर उत्तर आहे पर्याय 3 जिरेटोप. प्रश्न दुसरा, युद्धासाठी जो विशेष अंगरखा घातला जातो त्यास काय म्हणतात? प्रश्न 1 सदरा, 2 कुर्ता, 3 अंगरखा, 4 चिलखत. तर बरोबर उत्तर आहे पर्याय 4 चिलखत. प्रश्न तिसरा, शिवरायांनी अंगात चिलखत घातल्याने कोणता फायदा झाला? प्रश्न 1 शिवराय बचावले, 2 चिलखत छान दिसत होते, 3 शिवरायांना चिलखत आवडत होते, 4 राजाचा पोशाख असतो म्हणून. तर बरोबर उत्तर आहे प्रश्न क्रमांक 1 शिवराय बचावले. प्रश्न क्रमांक 4, योग्य जोडी सांगा. पर्याय 1 जिरेटोप बोटे, 2 बिछवा अस्तनी, 4 वाघनखे डोके, पर्याय 4 यापैकी नाही. तर बरोबर उत्तर आहे प्रश्न क्रमांक 2 बिछवा अस्तनी. प्रश्न पाचवा, अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवरायांनी कशा संबंधी विशेष काळजी घेतली? प्रश्न क्रमांक 1 सेवक, 2 सैन्य, 3 दारुगोळा, 4 पोशाख. तर बरोबर उत्तर आहे प्रश्न क्रमांक 4 पोशाख.
प्रश्न पाचवा, पुढीलपैकी योग्य विधान ओळखा. प्रश्न क्रमांक 1, शिवरायांनी अंगात फक्त सदरा घातला होता. 2, डोक्यावर पगडी बांधली होती. 3, अंगात चिलखत घातले होते. 4, वाघनखे कमरेला होती. तर बरोबर उत्तर आहे क्रमांक 3, अंगात चिलखत घातले होते. प्रश्न सहावा, तुम्हाला ऐतिहासिक नाटकामध्ये वेशभूषा करायची आहे, त्यासाठी पुढीलपैकी कोणती वेशभूषा निवडाल? प्रश्न क्रमांक 1, पोलीस. 2, शिवराय. 3, सैनिक. 4, विदूषक. तर बरोबर उत्तर आहे पर्याय 2, शिवराय. प्रश्न सातवा, शिवरायांनी अफजल खानाच्या भेटीला जाताना खालीलपैकी कोणता पोशाख घातला होता? प्रश्न क्रमांक 1, चिलखत, जिरेटोप, वाघनखे, बिछवा. 2, कुर्ता, पायजमा, टोपी. 3, अंगरखा, जिरेटोप, शेला. 4, यापैकी नाही. तर बरोबर उत्तर आहे पर्याय 1, चिलखत, जिरेटोप, वाघनखे, बिछवा.